देशातील धार्मिक ध्रुवीकरणाचा परिणाम राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर झाला आहे. धार्मिक दंगलीच्या गुन्ह्यात maharashtra राज्य देशात पहिल्या स्थानावर पोहोचला असून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यायला हवा, अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते राजेंद्र पातोडे यांनी केली आहे.
नुकतीच एक आकडेवारी प्रसिद्ध झाली आणि ज्यामध्ये maharashtraने एक कलंकित पराक्रम केलेला आहे की जातीय दंगली, जातीय तणाव यासाठी जे गुन्हे दाखल होतात त्या गुन्ह्यांसाठी maharashtra उत्तर प्रदेश आणि बिहारला मागे टाकून पहिल्या क्रमांकावर गेलेला आहे. देशात दोन हजार चौदा सालापासून भाजपचं सरकार आलेलं आहे आणि तेव्हापासून या जातीय तणावाच्या आणि दंगलीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे मागील वर्षी जवळजवळ साडेआठ हजार या जातीय दंगलीचे गुन्हे maharashtraत दाखल झाले होते. यावर्षी त्यात एक हजाराची वाढ झाली आहे आणि एक हजार गुन्हे वाढून साडेनऊ हजार गुन्ह्यांची नोंद आतापर्यंत झालेली आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे भाजपचे आहेत आणि भाजपचा अजेंडा आहे की देशामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं पाहिजे, धार्मिक ध्रुवीकरण झालं पाहिजे, दंगली घडल्या पाहिजे आणि त्यावर लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक त्यांना लढवायची आहे. या राज्याला अत्यंत कलंकित करणारा जो पराक्रम गृह खात्याने केलेला आहे त्यासाठी गृहमंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे.